बघता तेव्हापासून हिनं कधी घागरा घातलेला आहे?
नाही.
मग तू घागरा घालशील का?
हा.
दररोज घालशील का?
दररोज नाही, सण असला की.
सण असला तरच घालणार होती. ह्या पोरीला कधी पाहिलं तू घागरा घालताना? कधी पाहिलं तू सांग? ती घागरात कशी दिसत तू कधी इमॅजिन केलंय का? आहे की नाही बेटा? आहे की नाही? हा कर तू चिव चिव कर. चिव चिव ये काव काव ये दाना खाय पाणी पी भूर कर कर. इथे इकडे इकडे बघ, इकडे बघ.
असं
इथं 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 बस रे मोरा पाणी पी दाना. तसं नाही, पोरगी व्हिडिओत काय येत नाही. कुठे होती तू? खरं खरं सांग, कुठे गेलती तू?
बोलले भेटताना
कुठे गेलती तू? हा मोबाईल बघत बसली त्या घरामध्ये. चल हाय कर आता सगळ्यांना. चल हाय कर आता. इकडे पाय, हाय कर. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आज जरा सकाळी लवकर व्हिडिओ घेतोय कारण की आज एक मोठं काम आहे मागं, ते पूर्ण करायचं आहे. रडू नाही नाही.
नाही बाबा, ना म्हणा तुला नाही.
हां, तर हे शर्ट जे आहे ना ते सेमच आणलेले आहेत. हे बघा, हे तर म्हणजे हे थोडं डार्क आहे, हे थोडं लाईट आहे. तर हे लाईट कलर शर्ट आज घातलंय. म्हटलं चला आज धनतेरस आहे, आज आपल्याला एक चांदीचा सिक्का पण घेऊन यायचा आहे, ते मी यायच्या वेळेस घेऊन येईन. तर आजही तुला माहिती काय आहे, तर आज सोलार पॅनल लावून घ्यायचं आहे सुदर्शनच्या वावरामध्ये.
तुम्ही तिकडे चालले, पोरीला कपडे कधी आणायचे?
कोणत्या बोरीला? दिवाळी मंगळवारी ना?
मग गर्दी होते ना.
जाते तर रविवारच्या दिवशी. पोरी हुशार आहेत आमच्या. त्या आईला जे आहे ना किचन ट्रॉली करायची आहे. काय करायची आहे?
Kitchen trolley,
kitchen trolley करायची का चिकन ट्रॉली?
chicken trolley. पप्पा एक आला बरं माझे हे
दाता आला बाबा. लेच पुढं पळा लागली बाबा, रेस मध्ये लेच पुढं पळा लागली पोरगी.
सगळे गडबडच आहे.
काय ग माझी बाई आहे तू, माझी बाई.
जाईन बाबा दिवाळीला ऋतू पिऊ, आम्ही दोघं आहोत नवरा बायको घरी राहू.
पोरगी कशी तुम्हाला गोड वाटते मग इकडे आली की? पोरगी कशी गोड वाटते मग त्यांना त्यांच्या मायबापाला आहे का नाही काही त्यांच्या पोरीचं? मग नाही का कोमल? प्रत्येकाला वाटतं की आपली मुलगी आपल्या घरी यायला पाहिजे.
या घोडीला पाल जात जाऊ आम्ही, त्याला कोण पाल जाईल?
कोणाला कशाला त्याला पाहायला जातं बाबा, जवळ तर ते 2-4 दिवसात वापस. <laughs> तीच स्वतः राहत नाही 2 दिवसाची वर. मागचीच किती 8 दिवस राहिली होती का? पहिल्यांदा राहिली होती लग्नानंतर आहे ना रोहिणी. आणि रामभाऊ तुम्हाला माहिती आहे रामभाऊ कसा आहे काय, तर तो जास्त दिवस ठेवत नाही. चल पिऊ, चला
किती बोलता वा एवढ्या सुची बात.
चल बेटा, म्हणजे आता माझं बोललेलं पण लागायला लागलं, म्हणजे मला नवल वाटायला या गोष्टीचं. चला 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 चला, खाऊ घ्या खाऊ घ्या खाऊ घ्या, चला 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 चला, खाऊ घ्या खाऊ घ्या खाऊ घ्या. आली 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 माझी बाई आली. माझ्या बाईला खूप राग येतो बरं का मित्रांनो. राग म्हणजे असे नाकाच्या शेंड्यावर आहे, जेवढा तिच्या माईला येत नाही त्याच्यापेक्षा दुप्पट तिच्या पोरीला येतो. आहे की नाही बेटा, आहे की नाही? हा कर तू चिव चिव कर, चिव चिव ये, काव काव ये, दाना खाय पाणी पी भूर कर. दादा कर इथे इकडे इकडे बघ, इकडे बघ, इथं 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 बस रे मोरा, पाणी पी दाना खा भूर उडून जा.
असं
आज मूड नाही वाटत आमचा. <laughs> कितीच बारीक आवाज काढायली हो बाई तू. तर हे असं दिवसभर यांचं चालू राहतं माहिती का ह्या लेकरांचं. कल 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 कल. आजीबाई, ओ आजी या ना.
आंघोळीला गेल्या, आंघोळीला गेल्या ना
परत व्हिडिओ का चालू बंद झाल्यावर म्हणतात की बाबा नमस्कार घेतला नाही माझा, नमस्कार घेतला नाही माझा.
वरती आले नाही होते आंघोळी गेले.
हा तर आतापासूनच तुम्हाला टेन्शन आलं असेल की दिवाळीसोबत पाडवा पण आलेला आहे, तर कोमलला काय गिफ्ट भेटणार आहे. तर मी खरं सांगतोय, म्हणजे आमच्या इकडे तरी माहिती नाही की आमच्याकडे गिफ्ट वगैरे देत नसतात पाडव्याला. तुला काय वाटतंय का? काय बेटा,
एकदाच दिलं होतं, एकदाच दिलं होतं तुम्ही.
एकदाच दिलं होतं, म्हणजे ते पण सगळ्यांच्या म्हणण्यावरून दिलं होतं, देत नसतात आपल्या इकडं. माहिती तुला? कपडे पाहिजे त्यात व्हाईट शर्ट आहे बरं.
जास्त काही नाही, 5-5 हजार दिले तरी.
बाप्पा जास्त काही नाही, म्हणजे 5-5 हजार दिले तरी जमल.
काय
दिवाळीला देत नाही भाऊ आम्हाला काही.
अगं आई, तू तुझ्या नवऱ्याला माग ना.
माझा नवरा देते.
हा मग पोराकडून कशाला मागतीस?
मग पोराकडून बी असते ना महिला वाढवा धंदे हे महिलेच येणार. मानवल्याने दिले मला त्या दिवशी.
पोरगा हळू सरकवतो ना पैसे, हळूच हळू सरकत नाही का मग?
मानवल्याने मला 10,000.
आणि त्या दिवशी संपले काय? काय कमाल आहे बाबा.
वाटी लागले ते नाही बा, पप्पाचे ते पप्पा बोलतील नवे कपडे.
ते कपडे पाय. चल,
चौकून धरा आणि संसार बरा,
काय काय म्हणले
चौकून धरा आणि संसार बरा. नवरा देते, लानी सून देते, मोठी सून देते, लहान लेक देते, मोठा लेक देते, उरलं सुरलं माई बाई देते, माई पोरगी देते.
तरी बी तुम्ही आरडाओरडा करता ना.
सासू द्या
सासू इकडे या, सासू कुठे गे? आजी म्हणते सासू बी देते. बापरे बाप.
सासूला 10-20 रुपये दिले तर बरं आहे.
आले आजीबाई.
जमा करून ठेवते.
आणि शर्ट सांगा कसं दिसतंय बरं का.
बडे बाप्पाला देते.
तुम्हाला याची प्राईस पण सांगेल मी उद्या, आज नाही. म्हणजे आजचे दिवस तरी तुम्ही माझ्या चांगली रिस्पेक्ट ठेवाल किंवा दादांनी चांगलं शर्ट घातलं म्हणून. मला जे आवडतं मी ते घालत असतोय. बघा ही पॅन्ट काळी आणि त्यावर ही शर्ट.
नाही हो बाप्पा, चांगला कलर आणला, छान कलर आणला, मला
हां,
कोणता कलर आहे?
आवडला.
म्हणजे काय असतं ना, काही काही जणांची म्हणजे पर्सनॅलिटी असते की ज्याला कोणतेही कपडे चांगले दिसते.
चॉईस.
मी तुम्हाला सांगतोय
होय, हे राणीने काय काय काढलं?
मला व्हाईट आणि ब्लॅक,
की माझ्या अंगावर कुठलेही कपडे घातले तर ते चांगलेच दिसतात, म्हणजे मला घ्यायच वाटतात.
व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट
हां, तर त्यामुळे मी 3-4 3-4 घेऊन असतो. आणलं ना व्हाईट शर्ट पण आणलेलं आहे.
आणलं पाहिजे.
तर ते असं सगळं एकंदरीत विषय आहे.
नजर लागते ते कपडे घातल्या तर.
माझी बॉटल ठेवून देऊ तशी.
आहे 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 ना दादा, आहे ना
तिकून झाडलं. दाचं काम चालू झालं बाबा. म्हणजे हे असे लोक जे आहेत ना, हे असे भंगारामध्ये वगैरे टीव्या जे येतात ना, ते दादांना ते रिपेअर करतात आणि ते विकतात.
दादा?
म्हणजे ते काम त्यांना तिथं नव्हतं पुण्याला, म्हणून त्यांना जालन्याला आलेत.
थांबा लवकर.
आणि कोमल, तुम्ही काय मला समजत नाही, तू एवढे व्हिडिओज टाकले पण ॲक्च्युअलमध्ये साडी टॅग का करत नाही ही वाली?
पैसे दे.
तू का करत नाहीस? कारण सांग.
पिलू इकडे ये.
काय कारण सांगा?
ही साडी टॅग का करत नाही तू?
राणी राणी राणी
अरे सांग ना, कारण की आपण दुकानातून घेतलेली, ऑनलाईन घेतलेलीच नाहीये.
टाकून बरं गाडी तशी.
तुम्हाला माहिती ना, सगळ्यांना माहिती, मी सांगितलेलं आहे ना, मागच्या दिवाळीची साडी आहे.
मग तरी बी तुम्ही चुकीची साडी टॅग करता ना. ही कोमलच करते बरं का, हिच्या मोबाईलमधून रिकामे कामं करते. बसल्या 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 काही ना काही काही ना काही पाहिजे तिला.
ए वर जाती ती, वर जाती, खाली उतरो.
दिवाळीचा फराळ माझ्या मागच करून घेतलाय, म्हणजे व्हिडिओ बनवायचं ते काहीच नाही. तू यार जरा पण बस देत नाही यार पिहो,
का होता?
थोडं पण बस देत नाही माझ्या बापाला. चल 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 चल. आली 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 रे, आली रे पोरगी.
नाही वा, नाही वा,
चल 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 चल. नाही चालू.
नाही ना आता, नाही ना आता 8-9 लागला तिला. चालेल ना आता या महिन्यात चालेल शेवटच्या.
<laughs> बडे बाप्पा लय आवडतात तिला. म्हणजे
मामा हे सुरू होत नाही का हे?
नाही वा, त्या चार्जिंग नाही ना, ते तुटलं ग, त्याच्या खालचं तुटलं, ते ते फिरवायचं तुटलं मला.
दादाला विचार ना. इथं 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 बस ग काऊ. बेटा बस करावं नाही ना, हा त्रास होतो ना पप्पाला. हा, आणि ही सगळ्यात सुंदर मुलगी जी तुम्हाला आतापर्यंत हसवत आलेली आहे प्रत्येक व्हिडिओत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही विदाऊट कुठले चार्जेस देता हिला हाय बाय करू शकता. सध्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला हाय बाय उपलब्ध आहे. दिवाळी डिस्काउंट वगैरे चालू आहे. रितू, हे रितू,
टिट्टे म्हण, टिट्टे
टिट्या, ए टिट्टू.
टिट्टू टिट्टे आहे ना पप्पाचा तू.
<laughs> टिट्ट्या टिट्ट्यासारखाच.
आजी हा महालक्ष्मीचा
मला एक सांगा, तुम्ही व्हिडिओज बघत असता तर तुम्हाला ह्या पोरीची गाल बघून असं वडा वाटत नाही का किंवा पप्पी घ्या वाटत नाही का? बघ गाल बघा कशी असे बाहेर आलेले. पिऊचे नाही तेवढे, परीचे पण नाही, हिचे बघा कसे बाहेर आलेले. <laughs> हात लावू देत नाही गालाला, नको म्हणतील.
हात लावू देत नाही.
लयच टोचलेले लोक आहे बाबा लय. हा तर चला मला आता निघायचं आहे पटकन दिशी. हिला काय करू रे राणीला मी, परत मध्ये मोठा मामा बोलतो मग धर हिला घे. तर चला दोस्तांनो मित्रांनो, मी तुम्हाला तिकडं कारल्याला गेलो की भेटतो, कारण की तिथं आपल्याला सोलार पॅनल वगैरे लावायचा आहे.
ही लंगडी आली, ही लंगडी आली, ही लंगडी आली.
बाकीचा व्हिडिओ तिकडे शूट करेल आणि मी अपलोड करणार आहे. कळालं का बघ?
चालले का आता?
हो लगेच निघायचंय
कधी आता?
5 वाजता.
आणि काही जेवण नाश्ता काहीच नाही केलं.
काय तुम्ही आता पोहे करणार होतात, कापून ठेवलेले, तुम्ही कधी करणार होता तुम्हाला माहिती
लागतं ना.
करू का 10 मिनिटातच
नाही. तुम्ही नको नको, निघतो मी आता, मला उशीर झालेला आहे, ऑलमोस्ट खूप उशीर झालेला आहे. आणि वरतून काय कर, माझा कॅमेरा घेऊन ये. आणि ते बोर्ड आहे का लावलेलं तिथे, त्या चार्जरमध्ये बॅटरी घे, बॅटरी काढ आणि कॅमेरा घेऊन ये इकडे. बापरे.
माग आहे ते.
हा तर चला परत एकदा सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आज धनतेरस आहे असं मला कळालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देतोय. आणि आज तो चांदीचा सिक्का घेऊन यायचा आहे, तो मी आज घेऊन येणार आहे. चला. तसं नाही, पोरगी व्हिडिओत काय येत नाही. कुठे होती तू खरं खरं सांग, कुठे गेलती तू?
बोलले भेटतात ना.
कुठे गेलती तू? हा मोबाईल बघत बसली त्या घरामध्ये. चल हाय कर आता सगळ्यांना, चल हाय कर आता, इकडे पाय, हाय कर. मोबाईल पाहायचं नाही आता काय? हा चल सॉरी म्हण लवकर. काय इकडे पाहून. हा आणि तू रडत बस जाईल. चल बाय कर पिऊ, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय बाय.
याच याच
नाही नाही जायचं, नाही जायचं आपल्या, नंतर जायचंय. आजी संग आई संग जायचंय आपल्याला.
मागं लागायचं नाही, बॅड मॅनर्स. चप्पल माझी.
तिकडे ते तिकडे.
बर. तर हे बघा इकडे सुदर्शनचं यांचं काम चालू आहे आणि मी नुसतं बघत आहे. काय रे तुझं योगेश, इकडे जा, दूर जा.
हॅलो.
सोनू काही माझ्यासाठी काम ठेवलं का नाही तुम्ही?
लय मोठं ठेवलेलं आहे, पण आता कसं आहे,
पण इथं गड्डा खान ना घे ना.
कोणता आता तिसरा गड्डा खातो का?
नाही हे बघ,
चौथा नाही, पाचवा गड्डा आहे.
ह्यो आर्थिंगचा रॉड आहे, गड्ड फक्त एवढं पाहिजे, ते जमिनीत खोंदायचं.
हा
3 एक दिवस लागेल फिटिंगला.
हा.
हो, एवढं पूर्ण टाकावं लागतं.
कशात खाणार ते?
सबली नन कशाला?
चल लग जा फिर काम को.
असं आडवं टाकावं लागतं.
गड्डा सरळ सरळ आतमध्ये जाणार ते.
हॅलो, बोल ना.
नाही, आडवं टाकलं तर जमतं म्हणते ते.
यस.
माझे.
तर हे माझ्या मागे जे वावर आहे ते आहे सुदर्शनचं. तसं तुम्हाला त्याच्या व्हिडिओमधून दिसतच असेल, पण एक विषय तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. काय झालं ना, आम्हाला जेव्हा पुण्याला जायचं होतं ना त्यावेळेस नाही का हे वावर त्यांना म्हणजे गुत्त देऊन टाकलं होतं एका वर्षासाठी. म्हणजे माहीत नव्हतं, म्हणजे जे लोक अजूनही म्हणतात ना की पुण्याला जाणे यांचं एक हे होतं, म्हणजे त्यांच्या डोक्यात एक शाळा होती किंवा पुण्याला जाणं असं होतं तसं होतं, तर हे वावर त्यांनी करायला दिलेलं होतं. आता विषय असा झालेला आहे, आता ते सोलारचं लावून घेतो आहे, पण अजून 4-6 महिने हे वावर सुदर्शनच्या हातात येणार नाही आहे, कारण की जबान दिलेली असती वावर करण्यासाठी. तर आता हा माणूस जो आहे आता सोयाबीन काढलेलं आहे, आता इथं पेरणार आहे हरभरा, आणि हरभरा निघाल्यानंतर ते वावर आपल्या हातामध्ये येणार आहे. त्यावेळेस आपल्याला काही इथं करता येईल, तोपर्यंत काही करता येणार नाही. आता ह्याचं जे नुकसान आहे आता ते सुदर्शनच्या घरच्यांना होत असेल, मान्य आहे बाबा, मला त्या गोष्टीचा त्रास होतो कधी कधी, डोक्यात येतात त्या गोष्टी आणि सगळा थोडा त्रास होतो. ते सुदर्शन मला कधी बोलून दाखवणार नाही, किंवा माझ्या फॅमिलीमध्ये आता सोनू जे आहे, सोनूचं पण काहीतरी थोडंफार थोडंफार सगळ्यांचं गुंतलेलं आहे, सगळ्यांचा लॉस झालेला आहे. त्यामुळे मला कधी कधी खूप वाईट वाटतं स्वतःवर की आपण बाकीच्यांचा विचार पण करायला पाहिजे. तर स्वतःचा निर्णय घेऊन मोकळा होतो, पण बाकीच्यांचं काय, पण काय करणार, या व्यतिरिक्त मी जास्त काहीच नाही बोलू शकत. एकंदरीत हा सगळा विषय होतो. आता ते सोलार पॅनल यासाठी लावणं चालू आहे, कारण की इकडे सीताफळ वगैरे काहीतरी लावायचा विचार चालू आहे आमचा. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला कळेलच, इथे काहीतरी प्लॅन बनवायचा आहे. हे एक वावर आहे, त्या पलीकडे दुसऱ्यांच्या मधामध्ये, आणि पलीकडे अजून एक वावर सुदर्शनचं, म्हणजे असं पूर्ण वावर आहे त्याचं. आणि इथं विहीर वगैरे जिथं आपण दरवेळेस येत असतो. तर आता याच्यामध्ये पूर्ण दिवस जाणार आहे. म्हटलं आज दिवसभर इकडंच आहे. दिवाळीची खरेदी वगैरे तर तशी कालच केली, कपडे वगैरे, आणि त्याचा अवतार न बघण्यासारखाच आहे म्हणून मी इकडं आलोय. आणि थोडीफार हेल्प करा असं तुम्ही म्हणत असाल तर तिथं हेल्प करायला खूप जण आहे. जर कधी तिथं माझी गरज पडली तर मी नक्कीच तिथं जाऊन हेल्प करेल. बाकी अजून खूप सारे कामं आहेत ते करायचे आहेत आज दिवसभरामध्ये. आज धनतेरस आहे आणि दिवाळीच्या दिवसातच हे सगळे कामं काढलेत, पण ते कामं पण गरजेचे होते ना. आता हे जेव्हा जे तेव्हा जर काही सोलारचं पॅनल लावून घेतलं असतं तर एवढी परेशान झाली नसते, पण आपल्याला पुण्याला जायचं होतं म्हणून सोलार पॅनल लावणं पेंडिंग पडलं आणि पेंडिंग पडल्यामुळं आता हे सगळा गोंधळ झालेला आहे. तर चला मी ते सुदर्शनला बोललो आणि 1-2 मिनिटानंतर परत तुम्हाला भेटतो. ह्या गोष्टीचा खरंच मला पश्चाताप होतोय. इकडे ऊस पण चांगला आलेला आहे, ऊस आपला नाही आहे, यांचा सुदर्शनचा नाही आहे सॉरी, पण दुसऱ्यांचा आहे, पण छान आलेला आहे. तर चला मी तुम्हाला 1-2 मिनिटात परत भेटतो. अरे आवरा ना पटापटा. हे बघा, हे विहिरीला पाणी बघा किती आलेलं आहे आणि हे प्लेटा वगैरे बसून झालेत आता. आतापर्यंत कामच करतो तुम्ही, आत्ता जरा बसलोय म्हणजे जरा व्हिडिओ घेऊ.
दोरी पण सेम कलरची आणली का रे बाबा? <laughs> पहिली जुनी नी
पहिलेच्या याच्यात गुतायला नाही पाहिजे.
नाही गुतत.
हो, पहिले याच्यात गुतायला नाही पाहिजे.
बघा, मुलगी असली तर हा फायदा असतो माहिती का? बेटा, तुला झाडून काढायला आवडते का?
मला झाडून नाहीये.
झाडून काढता येत नाही का?
झाडून काढता इथे इकडे लावते मी.
मग आता दिवाळी आहे, घर स्वच्छ ठेवायला पाहिजे का नाही तू?
ठेवू लागले मी.
मग असं स्वच्छता करत जा. बाहेर कोण झाडून काढतंय?
मामू वर.
बाहेर राणी काढतीये, सोनालीकडे.
ते पाणी नेऊन गेले रे, कपडे आणलं ते.
आणि कोमल, तू कुठे गेलीस? कोमल तिकडे नाही? कोमल नाही कोमल
मग भरून आणायचं. त्या वर गेल्या.
का ग? हे बघा, ही पोरगी ही अशी कपडे घालते बघा. तुला कोणता ड्रेस पाहिजे?
मला घागरा.
घागरा पाहिजे. मला तुम्ही सांगा, या सोनाला जेव्हापासून तुम्ही व्हिडिओत बघता तेव्हापासून हिनं कधी घागरा घातलेला आहे?
नाही.
मग तू घागरा घालशील का?
हा.
दररोज घालशील का?
दररोज नाही, सण असला की.
सण असला तरच घालणार होती. ह्या पोरीला कधी पाहिलं तू घागरा घालताना? कधी पाहिलं तू सांग? ती घागरात कशी दिसतात तू कधी इमॅजिन केलंय का?
पप्पा, झालं माझ्या आवडलं.
पाहिला असं कुठं तुला आवडला.
हा राणी, तुला कोणता ड्रेस घ्यायचा आहे? प्लाझो. <laughs> प्लाझो घ्यायचा तुला. <laughs> तुला घागरा घेतलाय ना? हा, परीला आता काही घ्यायचं नाहीये. तर आज या पोरीला आम्ही कपडे आणायला जाणार आहे. तिकडचा पण ब्लॉग उद्या दिवशी येईन तुम्हाला. आणि काल व्हिडिओ नाही आला कारण की मी सुदर्शनच्या शेतात होतो काल,
काल व्हिडिओ नाही टाकला तुम्ही?
नाही टाकला तर काय. आणि आज नाही का मला भगर खायचं मन झालं, वरईचा भात. तर आज आमच्या इथं वरईचा भात बनवणार आहे आणि आमटी बनवणार आहे शेंगदाण्याची. कधी कधी होती ना इच्छा खायची, त्यामुळे. आणि आजच्या इडल्या तुम्ही बघाल तर फ्लफी झाल्या एकदम. हे बघा कशा फुगल्यात, छान झाल्या इडल्या. इडल्या छान झाल्या, फक्त वरणमध्ये थोडं कळालं का?
काल आंबट झालं, आंबट नाही झालं.
हां, आंबट पाहिजे, सांबार आंबट असते, कळालं?
पण तुम्हाला तर आवडत नाही आंबट गोड. मी आंबट गोड करणार होते.
जाऊ द्या.
आंबटच तसं चांगलं नाही आवडत. दादांनी चालू नाही टाकलं, दादांनी नाही.
आणि आज नरक चतुर्दशी आहे का उद्या आहे?
नाही, आज नाही,
हा, उद्या आहे. उद्या अभ्यंग स्नान आहे. उद्या हे उठणं गिटणं मस्त लावून आंघोळ.
मोती हो.
उठणे आणलं का? आणलंय? कुठून आणलंय?
दुकानात.
इथूनच आणलंय का?
नाही, किराणातूनच आणलं.
हे जरा आता साफसफाई चालू आहे गल्लीमध्ये, कारण की दिवाळी सण आलेला आहे. आणि आकाशकंदील कुठं लावलं काही? हे मी रात्री पाहिलंच नाही, आमच्या दादानं आणले. कॅमेरा बी का? चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेल तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना दिवाळीची शुभेच्छा आणि परत एकदा बाय बाय.